दोन मित्र काम करण्यासाठी शहरामध्ये जातात, मेहनत करून खूप पैसा कमवतात. त्यातला एका मित्राला असं वाटतं की हा जर माझा पार्टनर नसता तर सर्व पैसे मला एकट्याला मिळाले असते. त्यामुळे त्याच्या जेवणामध्ये तो विष टाकून त्याला मारून टाकतो. आता सर्व पैसे त्याला एकट्याला मिळतात. त्या पैशातून तो घर, गाडी, बंगला सर्व काही विकत घेतो. त्यानंतर तो लग्न करतो. लग्न झाल्यानंतर त्याला एक मुलगा होतो आणि मुलाला तो विदेशामध्ये शिकण्यासाठी पाठवतो. त्या मुलाला एक भयंकर आजार होतो. आजार बरा करण्यासाठी खूप खर्च करतो. त्यामुळे त्याला सर्व काही विकावं लागतं. हॉटेलसुद्धा त्याला विकावे लागते. मुलगा जेव्हा बेडवरती असतो त्याच्या वडिलांना तो जवळ बोलावतो आणि विचारतो, ओळखलं का? तेव्हा वडील म्हणतात, बाळा तू तर माझा मुलगा आहेस. तो म्हणतो, नाही, मी तुमचा तोच मित्र आहे ज्याला तुम्ही 20 वर्षापूर्वी विष टाकून मारले होते. मी माझा हिस्सा घेण्यासाठी आलो आहे. तुम्ही जेवढा माझा हिस्सा घेतला होता तेवढा सर्व पैसे माझ्या औषधावरती, शिक्षणावरती सर्व काही खर्च झाले आहे. आता मी माझा हिस्सा पूर्ण घेतला आहे. असं म्हणून त्या मुलाचा मृत्यू होतो. कथेच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट कळते की दुसऱ्याचं खाऊन आणि दुसऱ्याला त्रास देऊन कमावलेल्या सुखाची किंमत तुम्हाला व्याजासकट परत करावी लागते आणि कर्माची फळं याच जन्मात भोगावी लागतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.